पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
घोषित झाली त्यावेळी तुमच्या भावना काय होत्या?
नमस्ते. पहिल्यांदा मी सर्वांना न नतमस्तक होतो की काँग्रेस पक्षातून मला एवढ्या मोठ्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून माझ्या किंवा माझ्या माध्यमातून माझ्या मिसेस गेली मागच्या टर्मला पंचायत समिती सभापती होत्या, त्यांच्या माध्यमातून केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मला ही पंचायत समितीची उमेदवारी दिलेली आहे. माझी अर्धांगिनी सो दीपाली पाटील ज्यावेळी पंचायत समितीच्या सभापती झाल्या आणि जगावाने मला वाटते टोटल जगावात कोरोनासारखं महाभयंकर संकट आलं, त्या काळात आम्ही स त्या काळामध्ये आम्ही सर्वसामान्य जनतेच्या हातालातून जे प त्यांच्या कुटुंबाच्या आधारवर झालो त्याची ही पोचपावती आणि त्यातून हे आलेला आजचा जनसमुदाय बघितला तर काँग्रेस पक्ष पाच जिल्हा परिषद किंवा दहा पंचायत समिती पूर्ण ताकदीने निवडून येण्यात कुठल्याही कुठल्या ज्योतिष सांगायची मला तर गरज वाटत नाही. आणि सात तारखेचा गुलाल हा आपला सर्व काँग्रेस पक्षाचाच असेल ही माझी ग्वाही आहे तुम्हाला.
महामारी आली होती, निधी तुम्हाला कमी होता, तरी तुम्ही विकास कामे कसल्या पद्धतीने केले, म्हणजे कुठल्या कुठून निधी आला आणि कशा पद्धतीने केले?
भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे सरकार पूर्वी आलं तर त्यावेळी टोटल पंचायत राजाचा निधी कमी केला गेला, म्हणजे प पंचायत समिती असू दे जिल्हा परिषदेचा निधी कमी केला गेला. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्याने थोडाफार निधी आम्हाला दिला, पण त्या निधीच्या माध्यमातून किंवा वरच्या लेवलला आम्ही निधी आणून व वाड्या वस्त्यातून विकास करायचा जेवढा करता येईल तेवढा विकास करण्याचं काम केलं. कोरोनासारख्या काळात पूर्ण दहशतीत म्हणजे आमचा मतदारसंघ असून तालुका सुद्धा असताना आम्ही सगळ्यांच्या पाठी राहून लोकांना त्या भीतीतून बाहेर काढण्याचं काम केलं. एवढी आम्ही त्यावेळी जबाबदारीने काम केलेलं आहे तालुका पंचायत असो किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून.
कोरोना
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आव्हान असेल की एकी साईडला धनशक्ती टोटल आहे आणि एका साईडला आजचा जमलेला हा जनशक्ती आहे आणि त्याचा त्याचं कौतुक करून सगळ्यांनी सात तारखेचा गुलाल उद्या तयार व्हावं एवढीच विनंती करतो मी सगळ्यांना.
लाडक्या बहिणीला कुठेतरी परिणाम होईल असं वाटतंय का अपोजिशन?
नाही, लाडक्या बहिणी आमच्या सुज्ञान आहेत. आता लाडक्या बहिणींना माहिती आहे पैसे कुठले येते, सगळं मी बोलत नाही. राज्याच्या लाडक्या बहिणीचा हप्ता हे आमचे जी एस टीच्या माध्यमातून आहे आणि दुसरं जे आता लाडक्या बहिणी बोलावं लागल्यात ते पैसे कुठले तर मी तुम्हाला जनतेला सांगायची काही गरज नाही. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणी आमच्याबरोबरच असतील, कुठलीही जरी वारी तिने केली तर ते आशीर्वाद हे आमच्याबरोबर असतील.
तुम्ही निवडणूक अजेंडा कसला असेल, म्हणजे कोणता असेल विकासाचा?
विकासाचा अजेंडा म्हणजे तर रस्ते, पाणी, आरोग्य ह्या पहिला भर असेल. आता आमची युवा पिढी आहे, युवा पिढीसाठी ताईंनी वहिनीने सांगितलं मगाशी की गावोगावी स्पर्धा परीक्षेची केंद्र उभा करणे, युवा पिढीला मार्गदर्शन करणे हे आमचे व्हिजन असेल भविष्यातील.
आता जी युती आहे ती अ, चिरंतर टिकणार आहे की अ, फक्त या इलेक्शन?
नाही नाही आत्ताची युती आहे ती क- कायमस्वरूपीची अशी घट्ट झालेली आहे. बंटी साहेब असलेले छत्रपती शाहू महाराजांच्या समोर आम्ही शब्द दिला की ही तुटणारी काँग्रेस पक्षाची युती नसणार आहे. युतीने आम्ही पूर्ण काँग्रेसवासी आता झालेलो आहे.